नाही आहे. तुमच्या डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टपणा चालू आहे, आजही चालू आहे. जसं तुम्ही म्हणता ना आता रेतीचा विषय, ऑलरेडी रेती हप्ते घेऊन चालू आहे. काय सांगा, पण कसं आहे आता आता न बोललेलं बरं, कारण त्या गोष्टीत आता इंटरेस्ट ठेवला नाही आहे मी.
Okay boss.
काय बोलून काही फायदा नाही.
आता तुम्हाला त्याच्या सातबारा याचा
तुम्ही फक्त तुम्ही चांगले आहे म्हणून सगळं डिपार्टमेंट चांगलं नाही ना. तुम्ही कुठं कुठं लक्ष दिले, तुम्ही सांगितलं तहसीलदार असेल बाजार कुत्ते भोके हजार असा विषय झाला. कारण या कोणाकोणावर तुम्ही लक्ष ठेवा,
जेवढं ठेवता येईल तेवढं ठेवणार, नाही तर मी म्हणाल
ते तर बरोबर आहे ना.
मग काय तर काय मला काही जीव आहे की नाही? नाही का बसणार आणि मी काय राखणदारी ठेवली का हो?
कारण आम्ही
अरे तुम्हाला एक सांगतो मी, एकच सांगतो तुम्हाला मी, कोणत्या आपल्या असा तालुका आहे का, कोणता जिल्हा आहे का की जिथे चोरी होत नाही?
नाही नाही
अरे
होते ना, होते ना चोरी,
अरे बाबा, लोकांच्या घरात चोरी होते, होते की नाही?
बरोबर आहे ना. पोलीसवाल्याच्या घरात चोरी होते, नाही असं थोडी आहे, आहे ना, बरोबर आहे ना, होते ना,
पोलीसवाल्याच्या घरात, अरे तहसीलदारच्या माझ्या घरात चोरी झाली, माझ्या घरात चोरी झाली, रोखू शकतो का? ते तर नदीवर पडलेली बेवारस रेती आहे, मी थोडी जबाबदार आहे.
बरोबर आहे. नाही नाही, त्याला काही विशेष नाही, लोक बोलणारे बोलतीलच, त्याला विषय नाही आहे. सहज म्हणून हा विषय आता तुम्ही विषय काढला हजार असा विषय आहे तो.
तहसीलदार चले बाजार तो कुत्ते भुके हजार. त्यामुळे मी तर आहे की नाही, मी कशाला त्याला कोण बसणार, नगर परिषदने पकडावा त्या कुत्र्यांना.
त्यांनी बघला
मग काय हे विषय राव असे बच्चू कडू वगैरे आता काढायला पाहिजे की हे झाले असे आहेत, नाही तर मी काढतो.
सांगतो, आपण जर त्यांची आता अशा अशा लोकांची जर तक्रार केली ना,
अरे हे जाऊ द्या ना, ही परिस्थिती तुमच्यावर का आली? ही परिस्थिती तुमच्यावर का आली? याच्या अगोदरच्या प्रकरणात तुम्ही आले होते, 2-3 लोक होते, त्यांच्यासोबत मी गेलो.
हं, हं, हं,
कोण लोक होते तुम्हालाही माहिती आहे, ते कसे इन्व्हॉल्व आहे तुम्हाला माहिती आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही एक शब्द काढला तोंडातून, तू साल्या याच्यात इन्व्हॉल्व असून साहेबाला म्हणतो का बे? म्हटले तुम्ही.
ते इथं बसले होते ते त्या दिवशी ते दोन का नाही, कोण्या कोण्या दिवसचा विषय?
अरे कुठले का असे ना,
मी नव्हतो ना, मी
मी तुम्हाला सांगतो, इथले काही लोक म्हणतात ना हे रेती सुरू आहे, हे कसं काय सुरू आहे, ते कसं काय सुरू आहे,
हं, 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 हं. हां, हो हो हो, त्या बरोबर आहे ना, बोललो ना सर, बोललो त्या ठिकाणी घटनास्थळी मी नव्हतो, घटनास्थळी होतो का?
तालुक्यामध्ये आपण काम करू. सांगितलं तुला काय घाबरून मी इथून बदली बिदली करून जाणार नाही म्हटलं.
बरोबर बरोबर आहे.
बसून तहसीलदारी करेल आणि लाखो रुपये घेतले म्हणतो का तू? काय पुरावा आहे का रे तुझ्याजवळ?
हं.